नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 31 मार्च 2025. मित्रांनो, आज महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, एक तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई. हळदीला आवक आली आहे 275 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 21,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,025 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. हळदीला आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 16,756 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,330 रुपये, तर जास्तीचा दर आहे 12,800 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1457 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 12,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,900 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1211 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,675 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,350 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.